नमस्कार मित्रांनो, योगेश भोजे चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड आफ्टरनून. दुपारचा टायमिंग झाला आहे आणि आता आम्ही लागले जेवण करायला. आई पण जेवायला लागली इकडं.
वाटीत बघ बेटा हात.
काय?
दही दही.
आंबट लय हे आहे का कशाला ते?
नाही, आंबाट.
टमाटे चटणी आंबाट राहू देतं, तीच खा पुन्हा खायला. आणि आम्ही जेवायला हे केले टमाट्याची चटणी आणि हे चपात्या तिकडनंच आणल्या होत्या मी. तर उन्हाळ्याच्या लगेच भाकरी वाढते त्या. चपाती देऊ का?
बस बस.
ही मनोज भाऊशीकडनं चपात्या आणि भाकरी आणल्या होत्या. म्हणलं आता नकोच करायला गेल्यावर. मला झाले पित्त, त्याच्यामुळं काय.
आणि ते
प्रिया जेवाय मित्रांनो, जेवायला लागले आम्ही. ह्यात शेवड्याची पुढे बघ, पुन्हा खायचं असेल तर खाणे. रात्री काल सोलापूरला गेल्यावर यायला उशीर झाला, मग तिथंच थांबलो मी आणि सकाळी आलो. मग तिथनंच येताना डबा करून आणला.
लाईटी त्यांच्या गावात होत्या. हा, आपलं दूध
हे नसल्यावर आईला आंघोळ करायची चुलती पाणी देते, नाही तर मग पाणीच नसतं, तिला गॅस पेटवायची आपल्या. तिकडंच केली ती आंघोळ इथं.
काय त्याला हलवाय काय होतं काय तो तिकडून पुन्हा हात काय
आंघोळ कुठं केली? मी काय विचारतोय तुला, आंघोळ कुठं केली?
मला टाकलं तुला समजे हात मारतो.
चुलतीनं चुलीवर पाणी तापल्यावर देते, कारण मी इकडे तिकडे गेले की मग. चला मग आता जेवण झाले ते आमची. आता मी चाललोय जरा ते सिलेंडर आणलेला द्यायचं आहे, बँकेत जाऊन यायचं आईचं, ते पैसे जमा झालेत का नाही ते बघून अजून दोन तीन काम आहेत आता.
ते तेवढा ते पिशवी ठेवलं होता ते घेऊन गेले.
दर्शन कुठं चाललाय वाघरीत, त्याला इरबळ कोंडला होता दर्शनला, शर्ट सोडून गेले ते म्हणून. तो का कसा वर चढलाय मी पप्पाला आल्यावर सांगतो ना त्याच्या. तो का कसा लोंबकळतोय, कसा चढतोय. हे वर चढा लागला काय दर्शन? कुत्रा आलो की कुत्रा चावतोय.
हात जर निसटला तर ह्याचा भाऊ ह्यांचं.
अड हो हो, दर्शन कसा चढलाय वरी, हो का दर्शन कसा चढलाय वरी बघा. शेवग्याला शेंगा नाही ते काय आले दर्शन तुमच्या? कारण एक शेंगा आहे की तिथं?
हाय.
तिकडे जावं हो का?
कुठं?
हो का तिकडे?
तिकडं कुठं?
पाणी पाणी.
कसलं पाणी? हो का इथं येडा घांबळ्या.
येडा गुंबळ्या.
हो का?
तो काय व्हिडिओ कॉल केलाय पप्पाला बघ. कस काय करायचं आता? वर चढलेला दिसला का? हं?
व्हिडिओ कॉल नाही, व्हिडिओ पाठवते.
होय.
व्हिडिओ काढून पाठवतो पप्पाला तुझ्या.
पाठवला का?
हा.
बरा बरा पाठवला. काय ते ऐकतच नाही ती म्हणा. वर चढतो बघा कसा. आणि त्या तारच चढतोय, आज जात नाही आणि पुन्हा अजून खाली येतोय.
शेवग्याला शेंगा होत्या की बरं का? एकच शेंग दिसते तिथनं.
हाय की अजून एक तिकडे पडेल. काढायचे का?
नको आता, कोण करायचं त्याला?
आता करू खाऊन जावा.
<laughs> का करायच्या तर राहू द्या.
हा? आता करू भाकरी कालवण.
त्यांना आहे की मग आमटी.
हा?
दोन शेंगा आहेत त्या मोठ्या मोठ्या. तीन आहे त्या, चार आहे त्या. ए दर्शन, दर्शन इकडे इथं वर चढवतो मी. चढतो का वर? चढतो पत्र्यावर चढतो का? <laughs>
पत्र्या कशाला?
हो की इथं शेंग आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे.
ए, नंगड्या, ए.
नको ए, राहू दे, नाही तर लागल.
माझ्या पण आणखी इकडे इकडे, तुझा व्हिडिओ
अरे शेंगा दर्शन. चार गावल्या का? हो का? करायचं काय कालवण मग शेंगाचं आता? खाणार का? तुला आवडतं का दादा?
तुझ्या का नको, हेच पुढचे.
होय, आवडतं का तुला? मग तुला काय आवडतं?
हा म्हणतोय तर.
तुला का आवडतं ते शेंगा?
काय आवडतं?
बटाटा टाकून मस्त करायचं.
हो.
पातळ बटाटा चिरायचं उभं थोडं आणि रस्ताच करायचं नुसता.
चला.
बघू मी
लय आमटी करायची नाही.
चला चला, करू आपलं.
मी चाललो होतो योगेश भाऊ.
काय राजीला म्हणा दळलं का आमची ज्वारी.